जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भुकूम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे आई पद्मावती देवीच्या यात्रेनिमित्त पद्मावती केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या पद्मावती केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा लाल्याबाई देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा लाल्याबाई नक्की कोणत्या सेमीला पळाला व सेमी पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या पद्मावती केसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या लाल्याबाईची चिठ्ठी ही सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1मधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा लाल्याबाई व नंद्या सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमी क्रमांक 5चा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या लाल्याबाईची व नंद्याची सुट्टी खूप सुंदररित्या झाली होती. मित्रांनो, लाल्याबाई व नंद्या खूप सुंदररित्या पळत होते, मात्र कालांतराने लाल्याबाईने व नंद्याच्या गाडीने तास पलटी केला आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक 5मध्ये लाल्याबाईची व नंद्याची गाडी फॉल झाली आहे आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक 5मध्ये मोहिल शेठ धुमाळ यांच्या लाल्याबाईचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत होत असते आणि त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये मोहिल शेठ धुमाळ यांचा लाल्याबाई आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.